जरांगे आणि संभाजीराजे भेटले, भेटीनंतर राजकारण पेटले. मराठा आरक्षणासंदर्भात सह्याद्रीवर उपसमितीची बैठक, तोडगा काय निघतो याकडे सगळ्यांच्या नजरा. आता माघार नाही, फडणवीसांनी न्याय द्यावा, जरांगे उपोषणावर ठाम. जरांगेंच्या आरक्षणाची मागणी योग्य, इतरांचाही विचार व्हावा, आरक्षणाच्या मुद्द्यावर बोलले पवार. मुख्यमंत्री पद हिसकावून आणू, काँग्रेसचा मित्रपक्षांनाच इशारा. तिरंगा रॅली काढणारे नौटंकीबाज इम्तियाज जलील यांच्या टीकेला राणेंचं रोखठोक उत्तर. जनाक्रोश मोर्चाला पैसे देऊन माणसं जमवली, संजय गायकवाडांनी अंबादास दानवेंची अवकात काढली. राष्ट्रपतींची नाराजी, पालिकेची खबरदारी. पुण्यातील खड्डे बुजवायला पालिकेकडून सुरुवात, पंतप्रधान मोदींच्या दौऱ्यासाठी विशेष खबरदारी. तिरुपती लाडू भेसळची चौकशी सुरू, नायडू सरकारने स्थापन केली चौकशी समिती. बुलढाण्यात पाकिस्तान समर्थनाचे नारे, 4 जणांविरोधात गुन्हे दाखल.